भारतानं दहशतवाद्यांविरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरला आता महिना पूर्ण होत आलाय, पण तरीही या ऑपरेशनची चर्चा अजूनही होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणांमध्ये ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत पाकिस्तानला थेट इशारा देत आहेत. तर केंद्र सरकारनं तयार केलेली शिष्टमंडळं जगभरातल्या विविध देशांमध्ये जाऊन भारताची दहशतवाद विरोधी भूमिका ठामपणे मांडतायत. ऑपरेशन सिंदूरचं जगभरातून कौतुक केलं जातंय, पण याच ऑपरेशनवर आजवर अनेक प्रश्नचिन्हही निर्माण झाली. भारतानं केलेल्या हल्ल्यांना आपण चोख प्रत्युत्तर देत भारताची लढाऊ विमानं पाडल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला होता. तर भारतानं मात्र ऑपरेशन सिंदूरमुळं पाकिस्तानचं किती नुकसान झालं याचे सगळे पुरावे सादर केले. विरोधी पक्ष काँग्रेसकडून ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी सातत्यानं करण्यात आली. पण भारताचे संरक्षण प्रमुख general anil chauhan यांनी एक धक्कादायक माहिती आता दिली आहे. एका इंटरव्ह्यूत त्यांनी भारतीय लढाऊ विमानं पाडल्याच्या पाकिस्तानच्या दाव्याला दुजोरा दिला. यावरून आता पुन्हा एकदा नव्या वादाला सुरुवात झाली असून त्यावर उलटसुलट चर्चा होत आहे. मोदी सरकार जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय. तर संरक्षण प्रमुखांनी केलेल्या दाव्यामुळं भारताच्या संरक्षण क्षेत्रावर अनेक प्रश्नचिन्हही विरोधकांकडून उपस्थित करण्यात आली आहेत. C D S Anil Chauhan यांनी इंटरव्ह्यूमध्ये नक्की काय सांगितलं, त्यावरून काँग्रेसनं केलेले आरोप काय, लढाऊ विमानांच्या झालेल्या नुकसानाबद्दल आत्तापर्यंत कोणते दावे करण्यात आले, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी भारताचे संरक्षण प्रमुख C D S general Anil Chauhan यांनी मुलाखतीत नक्की काय सांगितलं ते बघूयात. सिंगापूरमधल्या बावीसाव्या शांग्रीला डायलॉग कार्यक्रमात general anil chauhan सहभागी झाले. त्यावेळी ब्लूमबर्ग टीव्हीनं त्यांची एक मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान चौहान यांना एक प्रश्न विचारण्यात आला. भारत पाकिस्तानमध्ये अलीकडे झालेल्या संघर्षात भारताची लढाऊ विमानं पाडण्यात आली का? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. याबाबत तुम्ही पुष्टी करू शकता का, असं चौहान यांना विचारण्यात आलं. तेव्हा लढाऊ विमानं पडली हे महत्त्वाचं नाही, पण ती का पडली हे महत्त्वाचं आहे, असं उत्तर C D S Anil Chauhan यांनी दिलं. त्यानंतर एखादं तरी लढाऊ विमान पडलं का, असा प्रश्न विचारण्यात आल्यावर चौहान यांनी या प्रश्नाचं उत्तर हो असं दिलं. यानंतर बोलताना सी डी एस चौहान म्हणाले, चांगली गोष्ट ही आहे की आमच्या रणनीतिक चुका आमच्या लक्षात आल्या, आम्ही त्यावर काम करून त्या लगेचच सुधारल्या. त्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा एकदा आम्ही आमची लढाऊ विमानं पाठवली आणि दूरवरची टार्गेट्स उडवली, असं चौहान यांनी म्हटलं. त्यांच्या या उत्तरानंतर भारताची सहा विमानं पाडल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय. त्यांचा हा दावा बरोबर आहे का, असाही प्रश्न चौहान यांना विचारण्यात आला. तेव्हा चौहान म्हणाले, हा दावा पूर्णपणे चुकीचा आहे. विमानांची संख्या महत्त्वाची नाही, पण ती का पडली आणि त्यानंतर आम्ही काय केलं हे आमच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं सी डी एस चौहान यांनी सांगितलं. आणखी एका इंटरव्ह्यूमध्ये माहिती देताना चौहान म्हणाले, सात मेला ऑपरेशनच्या सुरुवातीच्या टप्प्यात थोड्या प्रमाणात भारताचं नुकसान झालं, पण त्यानंतर चुका सुधारून आम्ही दहा तारखेला प्रभावीपणे हल्ला केला, असं त्यांनी सांगितलं. चौहान यांनी दिलेल्या या माहितीनंतर एकच वादळ निर्माण झालंय.
आत्तापर्यंत भारताकडून पाकिस्तानकडून होणाऱ्या दाव्यांबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती देण्यात आली नव्हती. पण आता स्वतः संरक्षण प्रमुखांनी पहिल्यांदा जाहीरपणे लढाऊ विमानांच्या नुकसानाबद्दल भाष्य केल्यानं यावरून सरकारवर जोरदार टीका व्हायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ट्विट करत मोदी सरकार जनतेची दिशाभूल करतंय, सरकारनं देशासमोर सत्य मांडावं आणि पारदर्शकतेचं पालन करावं, देशाच्या सुरक्षेशी संबंधित अशा महत्त्वाच्या बाबतीत जनतेला खरी माहिती मिळणं आवश्यक आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संसदेच्या विशेष अधिवेशनातूनच मिळतील असं खरगे यांनी म्हटलंय. तसंच संरक्षण सुसज्जतेचा सर्वसमावेशक आढावा घेण्यासाठी कारगिल पुनरावलोकन समितीच्या धर्तीवर स्वतंत्र तज्ज्ञ समितीची स्थापना करण्याची मागणीही खरगे यांच्याकडून करण्यात आली आहे. तर काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेवर टीका केली आहे. देशाला ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या टप्प्याची माहिती संरक्षण प्रमुखांच्या मुलाखतीतून मिळाली. पंतप्रधान सर्वपक्षीय बैठका घेत नाहीत आणि संसदेला विश्वासात घेत नाहीत अशी टीका जयराम रमेश यांच्याकडून करण्यात आली. लढाऊ विमानांचं नुकसान झालं ही माहिती मोदी सरकार का लपवतंय असा सवाल काँग्रेसकडून विचारण्यात येतोय. तर याबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणीही काँग्रेसकडून आता जोर धरू लागली आहे. आता ऑपरेशन सिंदूरला तीन आठवडे उलटल्यानंतर संरक्षण प्रमुखांनी दिलेल्या या माहितीमुळे नवीन वाद उफाळून आलाय. पण लढाऊ विमानांच्या नुकसानाबद्दल आत्तापर्यंत नक्की कोणते दावे करण्यात आले ते बघूयात. सहा आणि सात मेच्या मध्यरात्री भारतानं operation sindoor राबवत पाकिस्तान आणि पीओकेमधल्या नऊ दहशतवादी अड्ड्यांना टार्गेट केलं. यामध्ये शेकडो दहशतवादी मारले गेले. लढाऊ विमानं आणि मिसाईल्सच्या माध्यमातून हा हल्ला करण्यात आला होता. याबद्दलची माहितीही पत्रकार परिषद घेऊन भारतीय लष्कराकडून देण्यात आली. पण सात मेलाच पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पाकिस्तानच्या संसदेत मोठा दावा केला. भारतानं पाकिस्तानात ऐंशी लढाऊ विमानं पाठवली, पण या हल्ल्यासाठी आमच्या तिन्ही सेना सज्ज होत्या. भारताला प्रत्युत्तर देताना पाकिस्ताननं भारताची पाच लढाऊ विमानं पाडली, ज्यात तीन राफेल विमानांचा समावेश होता. पाकिस्ताननं भारताची झोप उडवली. यापेक्षा मोठं यश दुसरं कुठलंच असू शकत नाही असं शरीफ यांनी संसदेत सांगितलं होतं. त्यानंतर पाकिस्ताननं भारताची सहा लढाऊ विमानं पाडल्याचा दावा करायला सुरुवात केली होती. ज्या फ्रान्सकडून भारतानं राफेल विमानं घेतली त्या फ्रेंच सरकार किंवा लष्कराकडून भारतीय राफेल पडल्याची कोणतीही पुष्टी करण्यात आली नाही. पण सी एन एनच्या एका अहवालानुसार एका फ्रेंच गुप्तचर अधिकाऱ्यानं पाकिस्ताननं भारतीय राफेल लढाऊ विमानं पाडल्याची पुष्टी केल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर काही माध्यमांनी अमेरिकन अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं पाकिस्तानच्या जे टेन लढाऊ विमानांनी किमान दोन भारतीय लढाऊ विमानं पाडली, ज्यात एका राफेलचा समावेश असल्याचं सांगितलं होतं.
वॉशिंग्टन पोस्टनं भारतातल्या तीन अपघातस्थळांची माहिती देत दोन राफेल आणि एक मिराज विमान पाडल्याचं सांगितलं होतं. त्यामुळं माध्यमांमधले दावे हे वेगवेगळे होते. यावर भारत सरकार किंवा लष्कराकडून कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. सीज फायर नंतर अकरा मेला भारताच्या तिन्ही सेनादल प्रमुखांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. तेव्हा भारतीय वायुसेनेचे प्रमुख ए के भारती यांना भारताच्या लढाऊ विमानांचं नुकसान झालं का असा प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा नुकसान हा युद्धाचा भाग आहे, भारतीय वायुसेनेचे सगळे पायलट्स सुखरूपपणे भारतात परत आलेत असं भारती यांनी सांगितलं होतं. त्यानंतर भारतानं पाकिस्तानातील लष्करी तळांचं अचूक लोकेशन शोधण्यासाठी ड्रोन्सच्या माध्यमातून डमी जेट्स पाठवली होती. त्यामुळं लढाऊ विमानं समजून पाकिस्ताननं भारताचे ड्रोन्स पाडले असा दावा काही माध्यमांकडून करण्यात आला होता. पण भारतीय लढाऊ विमानं पाडल्याचे ठोस पुरावे पाकिस्तानला अजूनपर्यंत सादर करता आलेले नाहीत. पण आता स्वतः संरक्षण प्रमुख anil chauhan यांनी लढाऊ विमानांच्या नुकसानाची कबुली दिल्यामुळं यावरून केंद्र सरकारवर अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. मोदी सरकार भारतीयांची फसवणूक आणि दिशाभूल करत असल्याचे आरोप होत आहेत. आता यावर सरकारची भूमिका नक्की काय असणार? मोदी सरकार संसदेचं विशेष अधिवेशन बोलवून स्पष्टीकरण देणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.